sarja बैलवाले ते निंबाळकर, हां, त्यांच्या त्यांच्याशी शरद करायची माझी इच्छा आहे. त्यांची त्यांची म्हणजे त्यांचं म्हणजे माझं आणि त्यांचा कधी आजपर्यंत कॉन्टॅक्ट झाला नाही, पण त्यांचा खेळ मला आवडतो. सुंदर असा खेळ असतो, मजेशीर असतो, लोकांना बघण्यासारखा खेळ असतो. तर त्यांना कॉल करून त्यांच्याही घरी वासरू आहे, सुंदर आहे, त्यांचा sarja आहे आणि माझ्याही घरी ल- वासरू आहे. लोकांच्या मनोरंजनासाठी, प्रेक्षकांसाठी, म्हणजे माझ्या सोबतचे जे गु भुंगाचे फॅन आहेत, दादा बोलतो त्यांच्याशी त्यांचा सुंदर आहे, त्यांचा sarja आहे, ही गाडी एकदा दादा तू जमव आम्हाला आणि लोकांना ही इच्छा आहे गाडी बघण्यासाठी. तर निंबाळकर सरांपर्यंत जर हा तू माझा मॅसेज जात असेल तर निंबाळकर सर आमच्याशी गाडी खेळायला जर तुम्हाला इच्छा असेल तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. प्रेक्षणीय आणि मैत्रीपूर्ण आपली प्रेक्षकांसाठी निंबाळकर सरांचं सुंदर सुंदर असो किंवा sarja असो, त्यांना कुठला बैल टाकतील ते त्यांचा प्रश्न. इथे माझा भुंगा, भुंगाला मी कुठला बैल टाकेल तो आमचा. एक एक बैलावरती आपण गाडी जमूया आणि लोकांसाठी म्हणजे तुमच्या सुंदर फॅन आणि माझ्या भुंगा फॅनसाठी लोकांसाठी एक प्रेक्षणीय मैत्रीपूर्ण लढत आपण लोकांसाठी पाऊस पडता पडता इकडे लोकांना आपण दाखवूया. बिंजोरची सुंदर अशी शर्यत आपण लोकांना येणाऱ्या अड्ड्यामध्ये कधीही तुम्हाला म्हणजे येणाऱ्या मी दो दोन चार दिवसामध्ये मी फोन करेल, पण जर तुम्हाला इच्छा असेल खेळाची मैत्रीपूर्ण तर आपण शंभर टक्के निंबाळकर सरांशी आपण गाडी करायला, कारण की वासरं वासरं त्यांचा पण वासरू आहे, माझा पण वासरू आहे, दोघं आदत आहेत, दोन दात आहेत, ह्या वासरा वासरांना बैलं पळतील आणि सुंदर अशी प्रेक्षणीय लोकांमध्ये एक लढत बघायला भेटेल.